हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण या पद्धतीने बीन्सची भाजी बनवाल तर तुम्ही पोटे चाकत नक्कीच नक्कीच खासाल. तर अशा पद्धतीने मी ते बीन्स स्वच्छ धुवून घेतलेले आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता काय लागतं ते बघू. मोहरी, जिरं, मीठ, लसूण, गरम मसाला, थोडीशी हळद, कांदा घेतलेला आहे बारीक कापून एक. तेल गरम करायला ठेवूया. 2 पळ्या तेल घातलेलं आहे त्यामध्ये कढईमध्ये. तेल छान तापलं की आपण त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान अशी फुलली की नंतर त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. जिरं आता कढीपत्ता टाकते झाडाचं तोडून. हे पहा, कढीपत्ता घातलेला आहे. लसूण घालूया. छान असं मस्त फोडणी बसलेलं आहे. आता आपण यामध्ये एक कांदा कापून घेतलेला बारीक तो घालूया. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आपल्याला व्यवस्थित. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला कशी वाटते रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. छान असा कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं हिंग घालते मी, हळद घालते, थोडंसं लाल तिखट घालूया आणि आता थोडासा गरम मसाला टाकते. छान असे मसाले मिक्स परतून घेऊया 1-2 मिनटं. मसाले छान परतले, छान असे मसाले मस्तपैकी परतून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये फरसबी घालणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने कापून घेतली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता फरसबी. आता ह्यामध्ये एक बटाटा घालते. बटाटा मी उकडून घेतलेला होता माझ्याकडे, कच्चा टाकला तरीसुद्धा चालेल. मी एक बटाटा घातले उकडून घेतलेला. हे पहा, कापून टाकलेला आहे. छान असं आता हलवून घेऊ भाजी व्यवस्थित. भाजी व्यवस्थित हलवून घेऊया आपण आता. जर जे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आता यामध्ये मी थोडं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे भाजी शिजण्यासाठी. त्यामध्ये आता मीठ घातलं आहे चवीप्रमाणे, मीठ घालून घेऊया. आता मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. छान अशी आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया एक 15 मिनटं. थोडीशी वरून कोथिंबीर घालते बारीक कापून घेतलेली. ह्याला आपण 15 मिनटं झाकून ठेवूया मीडियम फ्लेमवर. आपली भाजी रेडी होईल. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. 15 मिनटानंतर किती छान अशी मस्त भाजी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि चवीलासुद्धा एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एक चपातीऐवजी 2 चपाती जास्त खाल अशा पद्धतीने भाजी बनवली तर नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, किती सुरेख भाजी दिसत आहे आणि चवीलासुद्धा एकदम भारी लागते. चपातीसोबत म्हणा, भाकरीसोबत पण छान लागते. नक्की करून पहा. टिफिनसाठी सुद्धा होऊ शकते भाजी. तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. Thank you.